गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहेत आणि असेच आपले रेग्युलर व्हिडिओज रेग्युलर तुम्ही बघत असणार आहेत. तर म्हटलं आज आहे ना जे काही डेली रुटीन असतं ना माझं मॉर्निंगचं, तर ते तुम्हाला दाखवावं आणि ते तुमच्यासोबत शेअर करावं. त्यासाठी मग आहे ना मी म्हटलं की चला आज सकाळपासूनच आहे ना व्लॉग स्टार्ट करूया. तर त्यासाठी आहे ना इकडे मी आहे ना सकाळी टिफिन असतो, तर त्यासाठी मी लवकरच उठत असते. तर मी सकाळी 6 वाजेपर्यंत उठून जाते. त्यानंतर फ्रेश वगैरे होऊन मी इकडे स्वयंपाकाला लागले. आणि आज टिफिनला आहे ना बटाट्याची पिवळी भाजी आणि भाकरी बनवायची होती. तर त्यासाठी मी इकडे ना पहिले बटाटे उकडून घेतले आणि मग त्यानंतर बाकीची तयारी करायला लागले. तर बघा कसं असतं ना, प्रत्येक स्त्रीचं सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत ती कंटिन्यू काम करत असते. अगदी म्हणजे नाही का थोड्या वेळासाठी पण उसंत नसते. जरी दुपारचे थोडा वेळ भेटला आराम करायला तरी पण मग त्या वेळेत की संध्याकाळी काय करायचं आहे, संध्याकाळचं काय जेवण बनवायचं आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये निघून जात असतो. त्यात जर माझ्यासारखी दोन लहान मुलं असतील तर अजिबातच आराम करणे नाही, कारण ती दोघे पण आहेत ना अजिबात इतके ॲक्टिव्ह आहेत ना, अजिबात शांत बसत नाहीत. फक्त ते काय झोपतील तेवढ्या वेळातच शांत असतात. त्यानंतर मग बाकीचं सगळं आवरणं हे सगळ्या बायकांच्या अंगवळणी पडलेलं असतं की दिवसभर आपल्याला आहे ते आहे आवरायचे, परत त्यात काही एक्स्ट्राची कामं असतात तर ती पण निघत असतात. तर असं काहीसं बायकांचं जीवन असतं. तर तेच मला आज बोलायचं होतं तुमच्यासोबत की नाही का प्रत्येक स्त्री आपल्या घरासाठी किती काय काय करत असते. तसंच पुरुष पण करतो, पुरुष पण कामाला जातात, सगळं काही असतं, माणसांना पण कामं असतात. पण म्हणजे नाही का घरातली जी काही कामं आहेत तर ती स्त्रियांनीच करायची, ही अशी एक कुठेतरी आपल्याकडे ना अंगवळणी पडलेली गोष्ट आहे. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्यालाच कराव्या लागत असतात. तर मग इकडे आहे ना पटापट भाजी एक साईडला बटाटे उकडून होत होते, तर तोपर्यंत मग आहे ना मी एका बाजूला आहे ना भाकरी बनवायला घेतले. आणि भाकरी बनवत असताना म्हणजे कसं की इतके दिवस तर चपातीच लागायची त्यांना, पण आत्ता आहे ना काही दिवसापासून जिम स्टार्ट केली आहे, तर मग त्यांच्या त्या जिमच्या याच्यासाठी मग त्यांना भाकरी लागते. मग सो आता इकडे भाकरी पण बनवायचं काम चाललं होतं माझं. आणि साईड बाय साईड आहे ना दोघं पण झोपले होते, त्यामुळे या गोष्टी सगळ्या व्यवस्थित वेळेत होतात. पण जर एखाद्या दिवशी असं होतं की लवकरच उठून बसतात दोघे पण, जर उठून बसले लवकर तर मग त्यांना बघता बघता हा सगळा स्वयंपाक जो काय असतो तो करावा लागतो. शर्विल जर उठला तर तो लिटरली किचन ओट्यावर बसून असतो की मला पण थांबू दे तुझ्यासोबत, असं असतं. पण शक्यतो ते सकाळचे जास्त उठत नाहीत आणि उठले तर मग थोडा वेळ थोडा त्रास देऊन मग बसतात परत खेळत, त्यामुळे काही वाटत नाही. मग इकडे दोघंजणं झोपलेले असतानाच माझं आहे ना पटापट सगळं काही आवरायचं काम चालू असतं, कारण मग ते दोघं उठल्यावरती बाकी काय आवरता येत नाही. म्हणून मग आहे ना इकडे मी भाकरी वगैरे बनवून घेतली. आणि तोपर्यंत आहे ना हे आहो पण उठून आहेत ना त्यांच्या त्यांच्या कामाला लागले होते, जे की आंघोळ वगैरे करणं, बाकीची बॅग किंवा इस्त्री वगैरे असतं तर कपड्यांना करणं, तर ते त्यांचं त्यांचं काम चालू झालं होतं. आणि इकडे माझी भाकरी बघा किती छान फुगली आहे. तर ना मी अशाच पटपट भाकरी पण बनवून घेतल्या आणि त्यानंतर भाजीची तयारी केली. जे काही मी पिवळी बटाट्याची भाजी बनवणार होते, त्यामुळे मग कांदा, टोमॅटो, मिरची असं सगळं काही ते बारीक चिरून तेच टाकलं. नाहीतर मग मी ते मिक्सरला वाटून पण बनवत असते, पण ती भाजीची रेसिपी मी याआधी शेअर केलेली आहे.
तर ती पण तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. मग आहे ना इकडं भाकरी वगैरे करायला लागली. आणि दिवसभर कसं असतं ना की ह्या सगळ्या जो कामांचा आटोप असतो ना, तर तो झाला ना की त्यानंतर मग आहे ना बाकीच्या कामांसाठी उसंत भेटतच नाही. मग माझं पण असंच असतं. त्यामुळे मग जितक्या लवकर बाळं झोपलेले असतानाच जी काही कामं करायची असतात ना, तर ती मी करून घेत असते पटापट. कारण मग एकदा जर ते उठले दोघेजण की मग आहे ना बाकीच्या कोणत्याच कामांना मला हात लावता येत नाही. मग सतत त्यांच्या बाजूलाच किंवा मग त्यांना जे हवं आहे ते नाही पाहिजे, यातच आपला सगळा दिवस निघून जातो. आणि हे प्रत्येक स्त्रीला हेच करावं लागतं. ज्यांची लहान मुलं आहेत त्यांना माहीत असेल की कितीही आपण घरातला पसारा आवरू देत, कितीही काही चांगलं बनवू देत, काही होऊ देत, पण शेवटी जे काय व्हायचं ते होतंच. आणि जो काय पसारा असतो तो व्हायचा तो होतच असतो. तर ना आपल्याला कितीही काम असलं, आपण कितीही काम केलं तरी पण आहे ना जो काय पसारा आवरायचा आहे तर तो आवरावाच लागतो आपल्याला आणि तो होतच राहतो. त्यामुळे ना मग मी जास्त लोड घेतच नाही त्या पसाऱ्याचा की बाळांनी खेळण्यांचा पसारा केला किंवा काय. जोपर्यंत ते शांत झोपत नाहीत तोपर्यंत मी बाकीच्या गोष्टी आवरायला घेत नाही. कारण जर मी आवरलं तरी पण त्यांचं असं असतं की उठून परत एक एक ना एक, एक ना एक गोष्ट घ्यायचंच काम चालू असतं. तर आहे ना इकडे मी ना आता भाजीला फोडणी देत होती आणि फोडणीला मस्तपैकी जिरे का मोहरीची फोडणी देऊन लसूण, मिरची, आलं असं सगळं काही टाकून आहे ना मस्तपैकी बटाटे जे बॉईल करून घेतले होते तर ते सोलून घेतले. आणि एवढं सगळं करता असताना ना आपण जर जे काय गोष्टी बनवतो सकाळचं उठून इतकं चांगलं आवडीने बनवतो आणि या गोष्टीची जर प्रशंसा नाही झाली किंवा कौतुक नाही झालं ना तर मग आहे ना थोडंसं वाईट वाटतं. पण असं कोणाच्याच बाबतीत होऊ नये, जे की माझ्या बाबतीत पण होत नाही कधी. तर मग आहे ना इकडं कांदा टोमॅटो वगैरे थोडंसं गॅस फास्ट असल्यामुळं थोडंसं लवकर शिजलं होतं, त्यामुळे तो गॅस बंद करून घेतला आणि पहिले आहे ना बटाटे सोलून घेतले. तर थोडासा 1-2 बटाटे जे होते जे काही कच्चे राहिले होते तर मग त्यांना पण पटपट आहे ना सोलून आणि त्याचे पीस करून घेतले, जेणेकरून आहे ना मला अशीच बटाट्याची भाजी आवडते. थोडीशी खरपूस जर ती भाजली ना तर मग ती छानच लागते. आणि त्यानंतर मग इकडे सलाड करायचं काम चाललं होतं, जे की आता त्यांना कंटिन्यू टिफिनला द्यावंच लागतं. तर मग इकडे ना मी गाजर आणि काकडी वगैरे कट करून घेतली. तर माझं रेग्युलरचं असंच काम असतं की टिफिन भरायच्या आधी हे जे काय आपलं काम असतं ना सलाड वगैरे बनवायचं, तर ते मी बनवून घेत असते. कारण कसं साईड बाय साईड एक काम होण्यासाठी जर थांबलं तर बाकीची कामं आपल्या अडून जातात. आणि तोपर्यंत मुलं लहान आहेत तोपर्यंत काही नाही होत राहतात या सगळ्या गोष्टी, झोपतात ते किंवा काय. पण एकदा जर ते लोकं असे जर मध्ये मध्ये येत राहिले ना तर मग या सगळ्या गोष्टींना टाईम लागून जातो. आता ते दोघंजणं पण शांत झोपले होते म्हणून मग माझं काम एकदम निवांत चाललं होतं. नाहीतर मग त्यांच्या मागे पळून पळून मग ते सगळी काय कामं असतात तर ती होतात. तर तोपर्यंत इकडे यांची आंघोळ वगैरे झालेली आणि त्यांचं चाललेलं बोलायचं. मग त्यांच्यासोबत बोलता बोलता इकडे ना मी भाजी वगैरे बनवून घेतली आणि त्यानंतर मग त्यांच्या नाश्त्याची तयारी. त्यांना नाश्त्यासाठी ओट्स लागतात तर मग ते ओट्स बनवत होते आणि ओट्स बनवून बनवत असतानाच आहे ना माझ्या लक्षात आलं की ना बाहेरची जी किचनची खिडकी आहे ना, तर त्या खिडकीमध्ये ना कंटिन्यू कबूतर येऊन बसत होतं. तर एक 2-4 दिवस झाले ते कंटिन्यू येऊन बसतातच आहेत. पण म्हणून म्हटलं की नाही का काय आहे नक्की बघावं. तर बघितलं तर तिथं जी कुंडी होती जी रिकामी आहे त्याच्यात फक्त माती होती. तर त्यात आहे ना कबुतरांनी ना अंडं घातलं होतं, त्यासाठी ना ते कंटिन्यू येऊन बसत होते तिथं. पण झालं असं की जर ते कबुतरांनी खूप घाण वगैरे करतात, त्यामुळे ना मला ते तिथं ठेवायचंच नव्हतं अंडं. तर त्यासाठी मी त्यांना बोलत होते की ते जे काय अंडं आहे ना तर ते तुम्ही नाही का खाली तरी ठेवून या किंवा काहीतरी करा, नाहीतर ना ते दिवसभर खूप जास्त त्रास देणार. आणि एकदा जर त्यांनी जर ती जागा पकडली असते ना दोघं पण, तर मग ते दोन्ही कबुतरांनी ना अजिबात हटले नसते तिथले. आणि ॲक्च्युली कसं किचनच्या खिडकीमधून जो बाहेरचा व्ह्यू दिसतो त्यासाठी तिथं पडदा टाकला, त्यामुळे त्यांना आहे ना प्रॉपर अशी सेफ जागा होती, त्यामुळे त्यांनी बरोबर ती जागा धरली. मी बऱ्याच दिवसांपासून प्रयत्न करत होते की त्यांनी तिथं बसावं नाही, त्यांचे जे आणायचे ना ते काड्या वगैरे उचलून, तर त्या पण मी खाली फेकून द्यायचे. पण कसं त्यांच्या विष्ठा वगैरे जी असते तर ती काय चांगली नसते तर माणसांसाठी, तर त्यामुळे मग आहे ना मी ते अवॉइडच करत होते. मी माझं त्यांच्या मागे एकच चाललेलं की तुम्ही ते आधी बघून घ्या आणि ते पहिले काढून जावा, कारण मला ती कुंडी हलतच नव्हती, खूप जड कुंडी आहे ती. तर मग इकडे त्यांना म्हटलं ते तेवढं करून जावं तुम्ही, नाहीतर मग दिवसभर आहे ना ते अजिबात ऐकणार नाही. तोपर्यंत त्यांच्याशी बोलता बोलता इकडे त्यांचा नाश्ता पण तयार झाला आणि माझा टिफिन पण भरून झाला होता. तर इकडे यांचा टिफिन भरता भरताच मग आहे ना हे निघाले तिकडं, म्हटले की चल मी बघतो आता काय आहे ते. मग करून घेतलं त्यांनी. पण वाईट वाटतं की त्यांचं अंडं वगैरे जे होतं तर ते बरोबर नाही वाटत, आपण असं हे नाही केलं पाहिजे. पण ना मग ते आपले पण लहान बाळ आहेत ना घरात, मग ते बरोबर नाही वाटणार. तर समजा त्यातून त्यांचे कंटिन्यू पंख वगैरे आणि किचनची खिडकी कंटिन्यू मला आता जे तिकडं मी मनी प्लांट लावले तर त्यासाठी मला कंटिन्यू खिडकी ओपन करायला लागते. समजा जर चुकून आतमध्ये आले कबूतर किंवा काय, त्यासाठी मग आता इकडे हे आहेत ना, हा पडदा जो लावला आहे ना तर तो उचलून त्याचं ते अंडी आहे ना जे काय तर ते करत होते. आणि ती कुंडी पण इतकी जड होती ना ती उचलत नव्हती. आणि हा जो मनी प्लांट दिसतो ना तर तो आहे ना यांना ऑफिसमधून भेटला होता, तर मग तोच इकडे ना मी ठेवला होता. ते कंटिन्यू कबूतर आहे त्या मनी प्लांटवरती पण जाऊन बसायचे, त्यामुळे तो मनी प्लांटची पण खूप वाईट अवस्था झाली होती. तर मग म्हटलं त्यांना तिथं ठेवणं चुकीचंच आहे. तर इकडे ते आता ते निघून गेले होते कामाला. आणि मग बाकीची जी काही कामं राहतात आपली तर ती आवरायची असतात. आणि माझे सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे इकडे तिकडे पडलेली जी खेळणी असतात तर ती मला उचलून ठेवण्याचं गरजेचं असतं, कारण कंटिन्यू कोणत्या ना कोणती एखादं ना एखादं खेळणं माझं भरून ठेवायचं राहतच असतं. तर मग तेच मी ना ते एवढं मोठं बास्केट बनवलं त्यांच्या खेळण्यांसाठी की बाबा सगळे खेळणे एकत्र राहतील. पण मग त्याचा एक प्रॉब्लेम असा पण होतो की ते सगळ्याच्या सगळं बास्केट आहे ना एका टायमाला उलटं केलं जातं, मग त्याच्यातून सगळे जे काही खेळणे असतात तर ते खाली पडून जातात आणि मग परत सगळे उचलायला लागतात. आणि दिवसभर काय होतं की बाळांचं काही खाणं पिणं जे काय असतं ते सोफ्यावरती होतं. मग ते कंटिन्यू आहे ना काही ना काही सांडत राहतं. जी काय बेडशीट वगैरे टाकलेली असते ना तर ती कंप्लीट आहे ना निघून जाते संध्याकाळपर्यंत त्याच्यावरनं. मग मी पण ना संध्याकाळची टाकत नाही, कारण मग त्यांना पण खेळायचं असतं. मग ते किती वेळा टाकणार आणि किती वेळा त्यांना म्हणणार की खाली खेळा, आणि ते काय ऐकत नाहीत. खाली खेळणं त्यांचं हेच नाही आहे, कंटिन्यू त्यांचं वरती जाणं खाली येणं असं चालू असतं. मग त्यांना पण मी थांबवू शकत नाही. त्यामुळे संध्याकाळच्या टायमिंगला जरी काढली तरी चालतं. सकाळचं एक रुटीन असतं की जे काय आहे ते घरातलं झाडून वगैरे घ्यायचं आणि ते बेडशीट वगैरे आवरायसाठी तो सोफा क्लीन करायचा. त्यानंतर मग इकडे ना मी आंघोळ वगैरे करून घेतली आणि आंघोळ करून घेतली की कसं फ्रेश वाटतं आणि सगळे कामं ना पटापट आवरल्यासारखं होतं. तर मग तोपर्यंत पण दोघंजणं झोपले होते आणि आत्ता आहे ना 9:30 वाजत आले होते आणि दोघेही झोपले होते. तर त्यांना पण उठवायचं होतं मला, पण म्हटलं त्या दोघांना उठवायच्या आधी जी काय माझी छोटी मोठी कामं राहिली तर ती करून घ्या. आणि आत्ता थंडी इतकी जास्त वाढली ना की किती अंगाला बॉडी लोशन लावलं ना तरी पण ते अंग आहे ना असं उकलल्यासारखंच वाटत असतं कंटिन्यू. तर मग आहे ना मी इकडं पटापट सगळं काय आवरलं माझं मॉर्निंगचं आणि त्यानंतर आहे ना बाकीचे कामं करायला घेतले घरातले. तर सगळ्यात पहिले ते इकडे बेडशीट टाकली आणि हे जे गाद्या आहेत ना तर तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल की ह्या गाद्यांसोबत इतकं त्यांना खेळायला आवडतं दोघांना, ते कंटिन्यू ते गाद्यांसोबत खेळत असतात आणि वाकड्या तिकड्या वाकड्या तिकड्या. तर हे बघा कसं असतं, लहान मुलां ज्यांच्या घरात असतात त्यांना पण चांगलं माहिती आहे की कितीही तुम्ही घर स्वच्छ ठेवलं, कितीही आवरून टापटीप ठेवलं तरी पण ते मुलंच आहेत जे की ते घर अस्ताव्यस्त करणारच आहेत. त्यामुळं आपण पण आहे ना इतकं परफेक्शनच्या मागे धावायचं नाही की नाही माझं घरातलं इतकं चांगलं राहिलं पाहिजे, असं झालं पाहिजे. ठीक आहे, आपण चांगलं ठेवू शकतो, पण शेवटी मुलं आहेत त्यांच्यासमोर पण त्यांना पण आपण असं फोर्स नाही करू शकत ना की हे असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे. लहान आहेत ते, समजायला त्यांना टाईम लागतो. त्यामुळे कोणी जर तुम्हाला जज करत असेल की बाबा काय हिचे लहान मुलं आहेत आणि घर असंच ठेवते, हे होतं ते होतं, तर त्यांच्याकडे लक्ष न द्यायचंच नाही अजिबात. तर मी जे की मी पण देत नाही. तर त्यानंतर मग जी त्यांची कपडे असतात आदल्या दिवशीचं तर ती मी घड्या घालून ठेवत होते. तर त्या कपड्यांच्या सगळ्या घड्या घालून वगैरे झाल्या आणि त्यानंतर मग मी आले दोघांना उठवायला, कारण ऑलमोस्ट 10 वाजत आले होते आणि ही दोघं काय उठायचं नाव घेत नव्हते. त्यामुळे मग म्हटलं आता त्यांना उठवावंच लागतं. तसं शर्विल लवकर उठतो पण शौर्याला उठवावं लागतं, पण आज शर्विल पण उठला नव्हता आणि त्याचे उठल्यानंतर बघा कसे नखरे चालले होते, रडायचंच काम चाललेलं. मग त्याला मी थोडंसं नाही का पॅम्पर केलं, त्याला बोललं जरासं जरा नाही का त्याला नॉर्मल करावा, नाहीतर मग तो याने खूप चिडचिड केली असते. मग म्हटलं त्याला जरा नॉर्मल करावं. आणि त्या दोघांचं असं असतं ना की दोघंजणं उठले ना की एक जण उठला तर एक जण आपोआप उठून जातो. जसं शौर्य उठला होता, त्याला थोडंसं दूध दिलं प्यायला, तो पित होता तोपर्यंत शर्विलचे नखरे चालले होते, रडायचं काम चाललं होतं. मग त्याला थोडासा नॉर्मल केला, त्याला बोललं नाही का गाडी वगैरे आणली तुला बघ बाहेर, तर तो उठून गेला आणि मग शौर्याला घेतलं उठवायला. तर शौर्य तर काय, तो सकाळपासून एकदा त्याची झोप झाली ना पूर्ण की तो मस्त जागा झालेला असतो. तर त्याचे असे नखरे चालले होते.
आणि तोपर्यंत मग आहे ना शर्विलचं पण असं असतं की सकाळी उठल्याबरोबर जर त्याला गाडी गाडी म्हटलं ना तर तो एकदम फ्रेश होणार. त्याला गाडी म्हणजे त्याचं खूप जास्त जीव की प्राणी. त्यामुळे ना आम्हाला कुठं जरी गेलं ना बाहेर तरी पण त्याच्यासाठी गाडी म्हटलं ना तर तो असा त्रास देतो गाडीसाठी. समजा आपल्याला जरी घ्यायची नसेल, आत्ता घरामध्ये इतक्या जास्त गाड्या झाल्या ते, कारण एक घेतली तर ॲट ए टाईम एक घेऊन जमत नाही, दोन गाड्या घ्याव्या लागतात. आणि जर त्या दोन गाड्या घेतल्या तर आणखी दोन गाड्या, परत ज्यावेळेस गाड्या घेणार त्यावेळेस दोन गाड्या, अशा इतक्या साऱ्या गाड्या झाल्या ते.
चला चला चला.
तर ते तर चालूच असतं त्याचं. आणि इकडे शौर्याचा बघा किती मस्ती चालू होते कंटिन्यू आहे ना, मला ओढत होता.
उगुबाई पल्ल, ओगुबाई पल्ल, ओगुबाई पुल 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 पुल.
आणि त्याला त्याच्यासोबत मी खेळत होते म्हणून शरूला राग आला होता, कारण मग मला गाडी देत नाही आहे असं काहीसं चाललेलं त्याचं. तरी पण मग तो थोड्या वेळाने जवळ आला आणि मग त्या दोघांसोबत पण थोडासा टाईम स्पेंड केला, कारण हाच टाईम असतो ज्या टायमात आहे ना मला त्या दोघांना जास्त म्हणजे नाही का वेळ देता येतो.
Good morning, चुंगुडू पुंगडू पुंगुडू. ए नो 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 नो. ए तुला तुला तुला.
त्यानंतर माझी पण काही कामाची गडबड असते आणि त्यांना पण त्यांचं त्यांचं खेळायचं असतं.
ए तुला तुला तुला. ए तुला तुला तुला.
त्यामुळे मग या वेळेतच आहे ना त्यांच्यासोबत जरा मस्ती केली ना तर त्यांना पण छान वाटतं आणि त्यांचा पण मूड छान फ्रेश होतो.
दादाला आला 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 आला. इकडे माग, इकडे माग.
त्यामुळे ना सकाळी उठल्या उठल्या आपण पण आपल्या कामांच्या मागे धावण्याच्या आधी थोडा वेळ बाळांना पण दिला पाहिजे.
कर. राम शम शम राम शम शम गोली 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 राम शम शम ओ राफिक ओ राफिक गोली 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 राम शम शम राम शम शम राम शम शम गोली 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 राम शम शम ओ राफिक ओ राफिक गोली गोली गोली.
आणि इकडे आहे ना त्याचं डान्स करायचं काम चाललं आहे.
तर आणि हे पिल्लू बघा माझ्या आज कसे दिसतंय पिल्लू, गोड गोड पिल्लू दिसतंय. कसं आहे पिल्लू? अय्यो अशी घालायला शिकते. काय बोल बोल ना. ओ गो बाई क्युटी, ए माझी क्युटी. तर आता जेवण वगैरे सगळं काही झालंय आणि आजच्या व्लॉगमध्ये मला ना तुम्हाला माझं जे काही सकाळचं रुटीन असतं, म्हणजे टिफिन वगैरे करणं आणि बाकीची कामं, तर ते दाखवायचं होतं. आणि बाळं उठल्यानंतर माझं रुटीन असं काही फिक्स नसतं, कारण जसं त्यांचं आवरणार तसं मग तिथून पुढच्या सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे मी तुम्हाला ते जास्त काही दाखवलं नाही. तर आणि आत्ता आहे ना दोघांसाठी आहे ना यांनी आहे ना एक surprise आणलंय, तर ते मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला माहितीच असणार ते काय आहे. हां, सॉरी सॉरी सॉरी. तर या दोघांसाठी जे surprise आणलंय तर ते तुम्हाला मी दाखवते आणि त्यांची रिॲक्शन पण दाखवते. म्हणजे की मला पण माहिती नव्हतं, त्यांनी आणून डिरेक्टली ना कपाटात ठेवून दिलं होतं, कारण त्यांना चारत होते ना. तर ते जर दिलं असतं ना तर ते दोघं पण आहे ना खेळायलाच लागले असते, अजिबात थांबले नसते. तर चला तुम्हाला ते दाखवते मी काय आहे.
हे बघ काय.
काय आणलंय पप्पांनी. चिंगी चिंगी, अरे वा वा, काय शरू, काय रे? अरे लाईट पण आहे का त्याला? शौर्य बघ, शौर्य काय <laughs> तू काय बॉल घेऊन बसलाय? अय्यो, अरे वा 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 वा,
तुला पण, तुला पण, तुला पण, तुला पण. हे बघ,
<laughs> कसे आहे? अरे वा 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 वा, अरे वा, नाचतंय.
इथं बसा दोघांनी, इथं बसा, इथं बसा, इथं बसा. तू पण बस, तू पण बस इथं.
अहय, काढलं त्यांनी, तो ठेवणार आहे का? नको मम्मा, घालून घे, कानात घालते. त्याला घाला, त्याला घाला, शौर्याला घाला. ओहो, लावलं त्याने बघा.
थांब, असं लाव.
अरे वा वा.
काढू नको, काढू नको. इकडे बघ, इकडे बघ, शौर्य दादा इकडे बघ.
इकडे बघा, इकडे बघा.
शर्विल इकडे बघ, शर्विल.
शरू इथे बघ, शरू,
काढू नको बबडे, काढू नको रे.
शरू इकडे बघ. स्माईल शरू, स्माईल. इकडे बघ ना, मम्माकडे बघ.
मम्माकडे बघ, मम्माकडे बघ.
कसे आहे? किती आनंद झाला त्यांना.
हे बघ, इकडे बघ, इकडे बघ. शैलू, शरू इकडे बघ. ए माझ्याकडे बघ.
हे असंच खेळणार तो पिल्लू. <laughs> काय ओ बोबडी, शरू स्माईल.
शर्विल इकडे बघ. घाल ना गळ्यात, घाल ना. तू कशाला काढतो बबडे? थांब, धर घ्यायच्यात फोटो काढ एक.
कशा आहे, कशा आहे?
फोटो काढण्याचे एक
तसं नको काढू सोन्या, तू काय असं करतोस?
फोटो काढण्याचे एक. थांब रे, काढू नको, थांब.
सारखं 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 सारखं.
काढ फोटो.
नीट लावा, नीट लावा. हां शौर्य इकडे बघ, शौर्य बघ.
मम्माकडे बघ, मम्माकडे बघ.
कसे आहे रे, कसे वाजते ते?
असे दाब ना, असे असे दाब, असे दाब. तुपुक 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 तुपुक.
कसं वाजतंय ते दाखव दादू, करून दाखव. अरे अरे, असं डान्स कर, चल डान्स कर, एक डान्स करून दाखव, चल डान्स करून दाखव रे.
अशा अशा करायचे. इकडे इकडे कॅमेराकडे बघ.
असे होते. अरे वा वा, चल तू प्रेस कर. आ कडक कडक. अरे वा वा वा, पडलं. अरे देवा, पडलं का? कसे दिसते माझी दादुडी, कशी क्युटी क्युटी आहे, छान छान दिसते माझे बाळ.
खाली गेला कॅमेरा थोडा.
ओ बाई म्यू, कसं आहे? हे बघ, हे बघ, हे बघ.
त्यांच्या कानात घालायचं नाही, दोघं बघा फोटो काढ त्यांचे दोघांचे.
अगं बाई, इकडे बघा काय चाललंय असं. कसं तुला घालायला आणले, मला नाही. <laughs> मला लावून ठेवलंय. कसं डान्स आहे बघू. हे बघ शौर्य मम्मानी घातलंय. शौर्य
चार्जिंग काय एका दिवसात संपवते वाटतं.
सेल आहेत का त्याला?
हा.
मस्त आहे.
आता काय याच्यासोबतच खेळायचं आहे?
आता बघ, झोपस तोपर्यंत सोडणार नाही ते.
काय याचं बघा काय चाललंय. करते मी. आणि आजच्या दिवसभरात जे काय माझं मॉर्निंगचं रुटीन होतं तर ते मी तुमच्यासोबत थोडंफार शेअर केलं. आणि जे बाळांसाठी त्यांनी surprise आणलं होतं तर ते मी सकाळी जो व्लॉग स्टार्ट केला, त्यानंतर आहे ना डिरेक्टली संध्याकाळी म्हणजे 10:30-11लाच तो स्टार्ट केला. म्हटलं दिवसभर काही बाकीचं शूटच केलं नाही, काही कामं होते त्यामुळं पण मला ते जमलं नाही. आणि ना जे त्यांनी ते surprise आणले ते नवीन ट्रेंडिंग निघालं होतं, बऱ्याचदा आम्ही इंस्टाग्रामवरती वगैरे बघितलं होतं. तर मग त्यांचं असं चाललेलं की घेऊयात म्हणून दोघांना, पण आज ते गेले होते तर मला पण नव्हतं माहिती. मग त्यांनी आणून डिरेक्टली कपाटात ठेवलं होतं. मग ते त्यांना इतकं आवडलं दोघांना की ते खेळतच बसलेत कंटिन्यू. आता मला वाटत नाही की झोपल्याशिवाय ते सोडतील दोघंजणं. तर आता ते दोघंजणं तर खेळतात आहे. आणि तर आता जेवण वगैरे आमचं मगाशीच झालं, जेवण वगैरे केलं आणि म्हटलं मग आता ना जेवण वगैरे झाल्यानंतरच मग त्यांना ते दाखवलं, नाहीतर तोपर्यंत मग त्यांनी ना आम्हाला पण जेवण नसतं दिलं. आणि कंटिन्यू ते त्याला ते लाईट्स वगैरे लागते ना, तर तेच त्यांचं खेळायचं चाललं होतं. पिल्लू बघा काय करते ग, मम्म करते? नाही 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 नाही. ए पप्पांनी काय आणलं तुला? पप्पांनी काय आणलं तुला? कसं वाजतं ते पप्पांनी आणलं?
ए, लपून ठेव का आता?
हो ठेवलं ठेवलंय. ए कसे वाटते ते पप्पांनी वाजवलेलं? कसे आहे? छान छान आहे. उई असे एक सर हाय कर ना सगळ्यांना, हाय कर बरं. किशी दे एक सगळ्यांना, फ्लाइंग किस दे बाबडा, फ्लाइंग किस दे एक सर. तसं नाही तसं नाही, फ्लाइंग किस दे ना, असं कर कर ना. नाही अशी क्युटी क्युटी कोण आहे माझा क्युटी? कोण आहे क्युटी क्युटी? तू आहे. अरे बापरे, झोपला झोपला क्युटी झोपला. अरे बापरे, असे झोपतो. हा झोपला. अरे बापरे, हे घोरतो कसा तू? घोरतो कसा झोपल्यावर? असं घोरतो. <laughs> तर चला याचं चालूच राहणार आहे. रात्री काय लवकर झोपणार नाही दोघं पण. काय अच्छी अच्छी आली. ब्लॉग इथेच एंड करते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला असेच आपल्या व्हिडिओमध्ये अजून जर काही वेगळं बघायचं असेल किंवा वेगळं कोणती गोष्ट दाखवायचं, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की वेगळी कोणतं मी गोष्ट दाखवावी किंवा, तर असं मला कमेंट करून सांगा की या या गोष्टीचा ब्लॉग बनवा म्हणून, तर मग ते पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. आणि इकडे आता बाळा झोपतील थोड्या वेळाने दोघं पण. चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.